बोलवलं लागेल त्या आजोबांना इथे आणि आतमध्ये तीन
आता कसं नाही लॉक दिमाग पाहिजे अरे बाप रे बाप, काय जड आहे हे.
जड आहे रे अरे.
असा देताना जाते ना असा.
हाय मित्रांनो, तुम्हा सर्वांचं माझ्या युट्यूब चॅनलवर स्वागत आहे. कशात तुम्ही? तुम्ही सर्व एकदम मजेतच असाल. सासू सासरे मस्त त्यांच्या मुलीसोबत गोष्टी करत आहे. मी पण इथे चहा पित आहे. त्यानंतर नाश्ता केला, चपात्या उरल्या होत्या त्याचा चिवडा बनवून घेतला. पेटपूजा झाल्यानंतर परत किचनमध्ये आली, स्वयंपाकाची तयारी केली, कारण की भाऊजीला सुद्धा जायचं असते. सासूबाई कुठली तरी गोष्ट मला सांगत होत्या, त्यासाठी किचनमध्ये उभे आहेत. हे कोणतं रडणं आहे? तुला नाही दिली? चल मागू आपण त्यालाच. चला आरू दे ना हिला गोडी रेवाडा एक.
अरे चिंगम आहे ना, मी फेकून दिली ना.
ओ नाही नाही, च्युइंगम आहे ते. ते गोडी नाही, ते च्युइंगम त्याने फेकून दिलं, ते खराब आहे.
दिला का माझ्या तोंडात आहे का?
तुझे दात तुटले ना, तुझा दात तुटला ना, सांग तिला.
कुठे सांग बरं. आ
त्याचा दातच तुटला त्याने.
अरे नाही,
हो हा, तू मला सांग पेपर कसा गेला?
छान केलं.
काय काय लिहिलं?
काहीच नाही.
काहीच नाही. आता तू फेल होणार मग.
अंदर इथे.
अंडा येईल तुला आता, अंडा.
हा.
पेपर में लिखा है बिट्टू ने अंडा. पोलिक साऊंड म्हटला कसा?
A for apple.
या
या. ब. ड. ए. ग. E. J. T.
सर्व चुकीचे म्हणत आहे, सर्व चुकीचं. थांब पिल्लू थांब, कान तुटेल, थांब.
काय म्हटलं?
हे बिट्टूचं कानातलं अडकलंय माझ्या केसात.
बाप रे,
हे काळा बरं हळू. थांब जा थांब जा थांब जा थांब जा, एवढं खिचू नका
थांब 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 बाई थांब. नाही,
पिल्लू. थांब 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 थांब, इकडे वर ये, वर ये, थोडी वर ये.
थांब थांब, असे असे उजेडात हो ना. थांब, काहीच होत नाही, थांब थांब. वा, थांब, आरुले मोबाईलचा उजेड,
थांब थांब, अशी अशी अशी. हा हा हा, माझ्या अंगावर खूप रडत होतीस ना तू.
आरू मोबाईलचा उजेड पाहते. तुझं कानातलं अडकलं.
थांब
लवकर ये. थांब थांब थांब.
थांब हा थांब
कसं ते तारात अडकलं का कसं अडकलं? थांब ना, असं नको करू.
थांब जा थांब जा, मी केस सोडते एक मिनिट. हा थांब जा.
सोड तुझे पूर्ण केस, सोड. थांब, पाठीमागून अडकलं.
हा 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 हा, थांब
थांब थांब
अरे
पिल्लू थांब.
थांब
कापा ना केस.
हो का, थांब रे.
थांब थांब, तारात अडकला रे, तारात.
आणि आधी माझे केस सोडा, जुळा सोडा तो. हा थांबा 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 थांबा.
अरे ती दबत आहे, रडत आहे ती.
थांब ना, थांब ना, तू ओढ नको ना बिट्टू रे.
अरे दबली नाही ना रे आरू ती, थांब जरा शांत बस.
हम्म.
आता ती ती लट काढा आता त्याच्यामधून.
असे पकड इकडं. थांब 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 थांब, हात काढ तू, उठ का अशी.
काय ते का मी किती अंगावर झोपता.
ती झाली ना रे माझ्या अंगावर.
थांब थांब, थोडी थोडी राहिली आता, थांब थांब.
हा हा हा, निघाला.
हं, उठ आता. मग या तारात अडकलं होतं ते.
हा ना, मग मी तिला सांगते बरं येऊ नको.
हे पाठच्या.
तुटली का?
हो तुटला तुझा कान. आता कसं करायचं? ऑपरेशन करायचं का?
पुरी त्या तारात फसले की ते लढ बदल बुतळा चढला ते ओढत होती माय
लाल झालंय बघ.
बिट्टूला दुखत होता का? बिट्टू दुखत होता.
तर इथे कपाट काढून घेतलं. इथे होतं ड्रेसिंग टेबल आणि याच्या बाजूला होतं कपाट. हे जे माझ्या लग्नामध्ये मला आनंद मिळालेलं ते मी बाहेर ठेवलं. चला ना चला,
त्याला फिरून ठेवत होते.
काय फिरून ठेवायचं होतं कपाट, तर इथे आणून ठेवलंय. चला या.
तीन दोन एक.
बिटूला खूप घाई लागली होती, मम्मी आण मम्मी आण. काय बघत आहेस?
केक
ओ बिट्टूच्या बर्थडेचा हे इथे फोटो बघत आहे.
तू कुठं आहे?
पाहिजे
ओके,
ऑरेंज कलरचे हे पण पाहिजे,
हो
तुला सर्वच पाहिजे मम्मा, तुला काय
हे पण पाहिजे बलून.
हो सर्वच सर्वच. आता
काय करायचं याला?
फेकून द्यायचं नाही.
याच्यात सामान भरले का आता? काय बॅगा, चिप्सचं पॅकेट, हे चिप्सचं पॅकेट ठेवायचं आहे का कपाट?
आ?
आणि आली दादूने तर घरी होते तयारी करून तुम्ही होईन पचका होईन पचका.
इथे ठेवा, देवीला दिसेल. चला सर, अब हमारा
हे मग हे करावं याला. हे नाही का, लॉक नाही का?
कुछ नाही.
कसं करायचं मग हे? याला हे करायला हे निघणार ना.
हे त्या म्हाताऱ्याला आणा, आणावं लागेल माहिती, त्याला आणावं लागेल. चला करून द्या एकदा.
आता सध्या आपला टेम्पररी लॉक तर करायला लागेलच ना.
हो ना, त्याला बोलून आणावं लागेल. त्या आजोबांना इथे आणि आतमध्ये तीन लाख.
आता कसं हे लॉक दिमाग पाहिजे आर्या.
हा
बाप रे बाप, काय जड आहे हे.
जड आहे रे अरे.
असा देताना जाते ना असा.
सर बघ बघू ते जातो का? नाही जमणार असा.
नाही का?
अरे बघ तरी, काही नाही ना.
हा बघा एकदा. नाही, चला जाऊ द्या जाऊ द्या. जिप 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 जिप.
बघ हे जम आहे माझ्या.
हे अंकल सारखं होत आहे तुझ्यात काय जाऊ नाही अरे लागणार.
थांब रे.
उलटा करावा लागेल थोडासा, डाऊन करावा लागेल तो.
कसं करता मग आता? आता हे कापा लागेल.
ते नाही कापायचं.
ए भाई, एक काम कर, तिकडून इकडे ढकल, कारण आरू पकड तुम्हाला पकडता येणार नाही, तुम्ही पाडून टाकाल.
हा हा ओ पहिला इकडे सरकव त्याला. हा सरकव, ढकल आरू थोडं. आरू नुसता टाइमपास करता, काम काहीच नाही.
काही
तिकडे नाही ढकलायचं अंकल, इकडे ढकलायला
काही दम नाही का त्याच्या?
तुझ्याकडे घे रे, तुझ्याकडे घे.
लागेल. हा बघा.
अजून इकडे पाहिजे ना, या साईडला घे ना, असं डायरेक्ट या साईडला उघड.
हो सर. हा
अय पाणी रे.
उघडत नाही ते.
म्हणा ना तुम्ही यार, काय फक्त बघत आहे.
काय यार तू बघतच आहेस. हा खेचा.
टाका माझ्याकडे खाली.
हा बघा, एक दोन तीन चार.
आमचा अंगावर पडली.
नाही लागणार लागणार भाई, थांब लागणार. आता मागे घ्या.
अरे सरक बरं तू थोडा. हा सरका अरे थोडं सरक. हा हा
अरे बघ, हे जेव्हा अर्धा असं येईल ना तेव्हा तू इकडून येतो हात लावायला, ठीक आहे?
हा हा हा
कारण काय माझ्या पूर्ण माझ्या अंगावर येईल ना नंतर ते.
खूप मशक्कत सुरू आहे आमची एका कपाटासाठी.
ढकला ओढा नाही माझ्याकडे ढकला.
हा अरू अरू चल जा आता जा. हा आहे, मी पकडलेला आहे. हा
इथे इथे पकड, इथे असं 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 करत जा. हा
बघा, थांबा. हा बघा अरू सरकल.
असं घे, असं अरू असे असे हात घे.
हा लागेल, सरका मागे,
हा
सोडून देऊ नका बरा. मी इकडे एकटीच आहे,
नाही पडत नाही ते.
पडत नाही.
आणि चल येऊ दे असंच येऊ दे.
हा चला.
अरे मागे
माधुरी
एवढी मशागत करावी लागली आम्हा तिघांना, आर्यन, मी आणि माझे मिस्टर. एक कमतरता होती ते म्हणजे जाऊची. परवापासून आज लावते उद्या लावते असं सुरू होतं. शेवटी आज त्याचा मुहूर्त काढला आणि त्यांच्या रूममधला कपाट फायनली आम्ही आमच्या रूममध्ये घेऊन गेलो.
ढकल रे,
तो तर काय बाबू बाबूच करतो, हसू येते त्याला. हो हसतो तो दात काढून.
माऊ
बसला बरोबर.
ढकल इकडे ढकल.
हो
हा बरं झालं.
सरका तो इकडे सरका. वाव,
ब्युटीफुल
कोपरा लागला ना हा.
ब्युटीफुल नाही बिटू, ब्युटीफुल.
ब्युटीफुल.
हा करे शोकेस.
तोच तर विचार करत आहे. हे मग हे इथे ठेवावं लागेल शोकेस, कारण कपाट आपण बाहेर ठेवू शकतो चपला वगैरे ठेवायला.
हे
नवी आमच्यावाला कपाट. काय करू कसं करू काही समजत नाही. पसारा पसारा बघून तर मला चक्कर आली आता. बिट्टू कुठे आहे बिट्टू? <laughs>
अशी मम्मी तिला असं झोपलं ना कपाटात बसते ती.
खरंच बिट्टू मावते तू कपाटामध्ये.
अरे वरती पण
ठेवून देऊ, लॉक करू तुला? लॉक की जाय.
हो लकी जे
हो.
ही ऑप्शन लॉक की जाय.
लकी जे
चार वाजा आता ड्युटीवरून आली आहे, आता जेवण करणार. नाश्ताही केला नाही काय नाही, डायरेक्ट ड्युटी. तिकडे नाश्ता होता का ग? आ
आमच्यासाठी नाश्ता असते तिथं.
म्हटलं काय माहित असेल नाश्ता बिस्ता काही. आणि हे तिघं मायले का मस्त टीव्ही बघत बसले तिकडे.
पिल्लू कुठे आहे ती बिट्टू?
मला पाच रुपये दे ना खायचे.
चल ना ट्युशनला जायचंय ना मला.
खायचा पगार
चला ठेवते.
माझ्याकडे पैसे नाही येत.
ठेवा.
नाही येत ना. माझ्याकडे नाही येत ना, बघ ना.
तिला हे कपाट खूप आवडत आहे. मला म्हणाली मम्मी हे वालं नको आपल्या रूममध्ये, हे थ्री वाला आपल्या रूममध्ये घेऊन जा.
अरे ते ट्युशनचे पैसे नाही तुझ्या सरचे.
हे पाहिजे, हे पाहिजे, हे पाहिजे, हे पाहिजे,
हा मीनू
हा.
हे पाहिजे, हे पाहिजे,
काय ग बाळा?
ऐक ऐकलं काय?
हा
काय पाहिजे बिट्टू? कुठलं कपाट पाहिजे?
हे पाहिजे, हे पाहिजे, हे पाहिजे, हे पाहिजे, हे पाहिजे,
मी घेऊन जाईन साडेपाच वाजता येईन मी.
हे पाहिजे आम्हाला, ते पाहिजे, ते पाहिजे,
हे हे हे
आणि मी कोणतं घेऊ मग? हो हा
ते तिन्ही कपाट पाहिजे आम्हाला.
हे मला पाहिजे, हे तू मम्मीला पाहिजे, हे दोन मम्मी पाहिजे.
मग कोणतं पाहिजे तुला?
मला एकच,
एकच पाहिजे ना? आणि मग मला मला कोणते मग?
आता तर तिन्ही म्हणत होतीस मला.
दोन दोन.
कोणते? ह्याच्यामधले दोन ते घेऊ का मग मी परत?
हो, हे
ते परत घेऊ का?
नको, हे तुझे, हे तुझे, हे तुझे, हे माझे.
ते म्हणते तीन पैकी एक दे म्हणते मला. आणि म्हटलं हे परत घेऊ का? तर ते ते राहू दे, यापैकी एक दे म्हणते.
यामधलं कोणतं पाहिजे?
कोणतं पाहिजे?
हे पाहिजे, हे पाहिजे, हे पाहिजे.
मिररवाला.
अच्छा
सर्वच पाहिजे ना का आम्हाला? नवीनच पाहिजे.
दो तीन साल बाद मिलेगा तुमको.
शिट.
मला पाहिजे, मला दोन तीन.
आ
चला ट्युशनला आजीबाई,
कपाटात भरायचं का तुला?
केस खराब होतील त्याने. ताई सकाळी गेल्या होत्या त्यांच्या घरी, आताच त्या नेमक्या आल्या चार वाजता. या दोघींच्या सुरू होत्या इथे गप्पा. तर तुम्हाला आमच्या ताईची दिवाळी सांगते. दिवाळी रात्रभर ताई थांबतात आणि सकाळी त्यांच्या सासरी जातात. जेवण, धुणी, भांडी, कपडे सर्व करून आता त्या चार वाजता आत्ता घरी आल्या.
त्यांच्या सासूबाई नाही घरी.
म्हणजे त्यांच्या सासूबाई गेल्यात मुंबईला आणि त्यांचा मुलगा, मिस्टर आणि सासरे म्हणून ते जाऊन येतात. किती मजा रिकाम आहे. मी असं ठेवलेलं होतं ते बघवलं नाही, आता असं ठेवलंय. अजिबातही चांगलं दिसत नाही. मग मी क्रीम कशा लावायच्या अंधारात बघून?
इथे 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 स्टूल ठेवू मस्त असा असं असं कर असं.
हो का? कसं असा असा आणि तसा तसा, जसं मी ठेवलं होतं तसं ठेवा. तुम्ही पहिला जसं होतं कपाट तसं करा बरं यार.
चालेल हे चांगलं आहे, हे चांगलं आहे.
कसं वाटत आहे ते? चांगलं वाटत आहे? किती घाण वाटत आहे.
नाही नाही नाही, अरे ते इकडे आपण आपण
असं ठेवा कोपऱ्यात जसं होतं तसं. नाही तर
तरी हे चेअर इथं ठेव, ही वाली तुझी. आणि इथं हा ड्रेसिंग टेबल ठेव तुझा इकडे असा इथे. हे चेअर इथं ठेवून दे आणि ते टोपलं इकडे या कोपऱ्यात.
ओ बापरे, ड्रेसिंग टेबल.
पण ठेवा ना असं चांगलं दिसतं ना, आता इथपर्यंत झाला असं समोर.
असं चांगलं नाही दिसत ना ते. इथे जागा असल्यावर तुम्ही इकडे का
हो करू आपण,
आणि हे चेअर
करताय त्याला?
कलर मारू तेव्हा करू आपण.
इथं ठेव आणि ड्रेसिंग टेबल इथं ठेव, ते एक नंबर दिसणार. ड्रेसिंग टेबल इथंच पूर्ण कव्हर होते.
शिकवलं की मला लय जीवावर येते.
शिकवलं नाही. मी म्हटलं होतं ना तुम्हाला सरकू नका, जसं आहे तसा राहू द्या. तुम्हाला कोणी सांगितलं होतं? तो चांगला अजिबात चांगला दिसत नाही. कसं आहे, अंगात किडा आहे, काय करणार.
बापरे, हात दुखायला लागला एकदम एका
हम्म.
खरंच ना.
<laughs> तो कपाट मगाशी ठेवला तसा परत ठेवण्यासाठी मी यांच्या मागे किती बडबड केली आता तुम्ही बघितलीच. त्यानंतर त्यांनी कुठे हा कपाट व्यवस्थित ठेवला. आता कसं छान दिसते बरोबर. ते काम केलं आणि हॉलमध्ये एक फेरी मारली तर इथे बघितलं तर ननदबाई आणि सासूबाई अंग टाकून होत्या. ताईला म्हटलं तुम्ही आराम करा, मी जरा तो पसारा आहे तो नीट करते. हे दोन बंदर इकडे आणि मी करत होती जरा एडिटिंग. आता आली म्हणजे रूममध्येच होती, तिथे बसलेली, व्हिडिओ एडिट केला. आता सुरुवात करते मी माझ्या या कामाला. सर्वात आधी तुम्ही याला साफ करून घेते ओल्या कापडाने. तशी तर साफ करायची गरज नाही, कारण की जाऊचा वापरच खूप छान आहे, पण तरी थोडासा कापड मारून घेतला. खरं तर कुठून सुरुवात करू, चक्कर यायला लागली. म्हणजे विचार पडला की कुठली गोष्ट मी पहिला कपाटात ठेवू आणि दुसरी गोष्ट काय ठेवू काय नाही, गडबड गडबड सुरू आहे माझं. साडी ठेवू का काय ठेवू, असं करते. सर्वात आधी ठेवते साड्या. माझ्याकडे एवढ्याही साड्या आहेत हे मला आज समजलं. ज्यावेळेस मला कपाटात ठेवायचे त्याआधी मला कधीच समजलं नाही. आणि असं अजूनही वाटते की साड्या नाही. कपाटासोबत हे सुद्धा फ्री मिळालंय, खूप छान. ही जी तुम्हाला साडी माझ्या हातात दिसत आहे ही साडी खूप स्पेशल आहे माझ्यासाठी. स्पेशल का तर ते सांगते. मी स्वतःच्या पैशाने पहिली साडी घेतलेली ती म्हणजे ही साडी. तर मी जास्त नेसत नाही, पण ही साडी पहिल्या कमाईमधून घेतली आहे, त्यामुळे मी जपून ठेवत असते. जास्त महाग नाही आहे, पण ती मी स्वतःच्या पैशाने घेतली. मला तरी वाटते ती माझ्यासाठी खूप महाग आहे. ज्यावेळेस उरलेल्या साड्या मी कप्प्यामध्ये ठेवत होते त्यावेळेस माझ्या लक्षात आलं की साड्या तर मला रोजच्या वापरामध्ये लागतच नाही, मग या साड्या वर ठेवून काय करणार. मग त्या साड्या उचलल्या, परत खालच्या कप्प्यामध्ये ठेवल्या आणि जे रोजच्या वापरण्यामध्ये माझे कपडे येतात ते मी वर ठेवणार आता. कारण ज्या गोष्टी मी जास्त वापरतच नाही त्या गोष्टी वर ठेवून काय फायदा. ज्या गोष्टी मी डेली यूजला वापरते किंवा बाहेर जाण्यासाठी ड्रेस वगैरे घालते ते मी इथे ठेवणार. साड्या वाटल्यास इथे ठेवते, म्हणून मी वरच्या साड्या खाली ठेवल्यात. इथे मी माझे ड्रेस ठेवणार जे मी नेहमी बाहेर जाताना वेअर करते.
घड्या लावायचं काम माझं कंटिन्यू सुरूच होतं. इकडे जाऊन ठेवला चहा, कारण संध्याकाळ झाली होती. ताई आणि जाऊची कुठल्या तरी गंभीर विषयावर चर्चा सुरू होती. मी त्यांची चर्चा तशीच सुरू ठेवली आणि परत आली माझ्या रूममध्ये घड्या करून. सर्वांनी एकत्र हॉलमध्ये बसून चहा घेतला. तशा तर ताई चहा पित नाही, पण आम्ही जबरदस्ती केली म्हणून थोडाफार चहा त्यांनी पिला. आणि त्या इथे फोटो बघत होत्या, जसे की आर्यनच्या बड्डेचे बरेच अल्बम होते त्यामध्ये. इथे बिटूला सर्वात जास्त थंडी लागत आहे, जशी की काश्मीरची थंडी आमच्या अकोल्यातच येऊन पडली आहे. माझा चहा पिऊन झाल्यानंतर जर माझ्या हातामध्ये तिला कप दिसला ना तर बिट्टू लगेच तो कप घेईल आणि डायरेक्ट किचनमध्ये नेऊन बेसिंगच्या बाजूला ठेवून देईल. तर कपाटात कपडे भरलेत. इथली जी चेअर होती मी नेऊन हॉलमध्ये ठेवले. आता हे माझं ड्रेसिंग टेबल परत रूममध्ये. आता कोणी माझ्या मदतीला नव्हतं आणि हे ड्रेसिंग टेबल जास्त भारी पण नव्हतं, म्हणून एका फटक्यात त्याला ओढून माझ्या रूममध्ये ठेवलं. इकडं डायरेक्ट बिट्टू बेडवरून सामानामध्ये हात, तुला चान्सच पाहिजे. इथे ठेवलंय मी. इथून बेडवरून डायरेक्ट बिट्टू एक एक सामान घेऊन एक एक सामान घेऊन फरार हॉलमध्ये आणि सांडून टाकणार. आता छान वाटत आहे, पण आधीपेक्षा खरंच थोडंफार चेंज केलं ना तर खरंच रूम छान दिसते. मग रात्री मस्त अंड्याची भुर्जी केली. काय आहे ती?
ते इथं मच्छर जाते ना बाहेर, मग मी खा जाते गंग्याती.
हा खगो छान वाटत आहे ग.
इथं पण इथे खूप दुखतो,
हो तिथे पण खाजव ना. हो तिथे खूप दुखते. आता इकडे
इकडे दुखतो, इथे दुखतो,
नाही करून बघ ना. नाही
खूप दुखतो.
हा किती छान वाटत आहे, करत असं खूप छान वाटत आहे. अरे झालं पण का लगेचच?
हा हात असं कर, तुझे चेक करते असं.
हाताला पण करायचंय का? असं ओके, चेक कर. डॉक्टर आहेस का?
हो नंबर तुझा नम तुझा नंबर तोडली.
ओके. हो
हे बघ आता ऑपरेशन झालं तुझ्या पायाला.
ऑपरेशन झालं का माझ्या पायाचं?
हो पायाचं झालं, हात झालं, नाही दुखतो
ओके ओके, दुखतोय पाय, दुखतोय, वर ठेवायचंय.
असं असं.
हा ठेवला ना वर.
हा
पाय खाजवणं मला छान वाटत होतं ना, मला आवडलं खाजव.
हा मी चेक करते तुझ्या पायाला. तीन आठ.
बिट्टूची माझी बडबड अशी सुरू राहणार. व्हिडिओ जर आवडला असेल तर लाईक करायला विसरू नका. भेटूया पुढच्या ब्लॉगमध्ये, तोपर्यंत टाटा बाय बाय.